नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका इंटरेस्टिंग पुस्तकाबद्दल बोलणार आहोत.
Mitesh Khatri आणि इंदू खत्री यांचं आकर्षणाचा सिद्धांत.
हो, Law of Attraction सध्या खूप ऐकायला मिळते हे.
अगदी. तर आपला उद्देश आहे या पुस्तकातली मुख्य कल्पना समजून घेणं. म्हणजे आपले विचार आणि आपल्या भावना आपल्या आयुष्याला, अनुभवांना कसं आकार देतात यावर लेखकांचं नेमकं काय म्हणणं आहे.
बरोबर.
थोडं खोलवर जाऊन बघूया.
नक्कीच. पुस्तकाचा गाभा काय आहे ना, की आपल्या प्रत्येकामध्ये एक प्रचंड शक्ती आहे आणि तिचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात हव्या त्या गोष्टी, म्हणजे चांगले अनुभव वगैरे आकर्षित करू शकतो.
अच्छा.
यालाच त्यांनी आकर्षणाचा सिद्धांत असं म्हटलंय.
पुस्तकाची सुरुवातच केलीय ती यश आणि आनंदाबद्दल बोलून, की प्रत्येकालाच आयुष्यात, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आनंदी आणि यशस्वी व्हायचं असतं.
हो ना?
आणि त्यासाठी ही आतली शक्ती म्हणजे हा आकर्षणाचा सिद्धांत वापरता येतो असं ते म्हणतात. हो, आणि त्यांनी एक छान उपमा दिली त्यासाठी. कंदिलातला राक्षस आठवतो, तशी ही शक्ती आहे असं म्हटलंय.
ओहो, कंदिलातला राक्षस म्हणजे आपण जे मागू ते देणारा.
अगदी तसं. म्हणजे आपण जे विचार करू, जे मागू ते मिळवून द्यायला ती मदत करते. पण यात एक मेख आहे. यावर नियंत्रण मिळवणं खूप महत्वाचं आहे, कारण तो फक्त आदेश पाळतो, चांगले किंवा वाईट दोन्ही.
हे इंटरेस्टिंग आहे. अच्छा, यात थोडा विज्ञानाचा संदर्भ पण जोडलाय ना?
हो, तसा प्रयत्न केला आहे.
म्हणजे प्रत्येक गोष्ट ऊर्जेपासून बनलेली आहे, E is MC square वगैरे.
बरोबर.
आणि आपले विचार, आपल्या भावना यांची पण एक प्रकारची ऊर्जा किंवा काय म्हणतात त्याला कंपना, व्हायब्रेशन्स असतात.
अगदी. व्हायब्रेशन्स किंवा कंप्रता. हे कसं काम करतं? तर इथे एक नियम महत्वाचा मानला जातो, सारख्या गोष्टींमध्ये आकर्षण असतं.
Like attracts like.
तसं काहीसं.
एक्झॅक्टली. पुस्तकाप्रमाणे आपण ज्या प्रकारची ऊर्जा, म्हणजे ज्या प्रकारची कंपनं बाहेर टाकतो, त्याच प्रकारची ऊर्जा किंवा अनुभव आपल्याकडे परत खेचले जातात. सोप्या भाषेत सांगायचं तर पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह गोष्टी घडतील. निगेटिव्ह विचार केले तर निगेटिव्ह गोष्टी आकर्षित होतील.
तर
समजलं. पण मग हे कंपनं, हे व्हायब्रेशन्स हे नक्की तयार कसं होतं?
त्यासाठी पुस्तकात एक चतुसूत्री दिली आहे.
चतुसूत्री.
म्हणजे चार गोष्टी.
हो, भावना, विचार, विश्वास आणि कृती या चार गोष्टी मिळून आपली एकूण ऊर्जा, आपलं व्हायब्रेशन ठरतं असं ते म्हणतात.
ओके, म्हणजे भावना, विचार, विश्वास आणि कृती या सगळ्याचा परिणाम.
बरोबर. आणि ह्या चारही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. म्हणजे बघा, आपल्या एखाद्या गोष्टीवरचा विश्वास आपल्या विचारांना दिशा देतो. त्या विचारामधून आपल्या भावना तयार होतात आणि भावना आपल्याला कृती करायला प्रवृत्त करतात.
अच्छा, या सगळ्याचा जो एकत्रित परिणाम आहे ती आपली ऊर्जा.
त्यामुळे आपल्याला जे हवंय, समजा चांगली नोकरी हवी आहे किंवा चांगले नातेसंबंध हवेत, तर त्याच्याशी जुळणारे सुसंगत असे विचार, भावना, विश्वास आणि कृती असायला हवी.
आणि जर मनात भीती असेल किंवा चिडचिड, मत्सर असेल तर?
तर मग नकारात्मक कंपनं तयार होतात आणि मग नको असलेल्या गोष्टीच पुन्हा पुन्हा आयुष्यात येतात, असं हे तत्वज्ञान सांगतं.
पुस्तकात काही उदाहरणं पण दिली आहेत ना? कोणीतरी गाडी मिळवली किंवा कोणाला नोकरी मिळाली.
हो, श्वेता काजेचं गाडीचं उदाहरण आहे. लवेशला चांगली नोकरी कशी मिळाली याबद्दल सांगितलंय. लेखकांचं म्हणणं आहे की त्यांनी जाणीवपूर्वक हा सिद्धांत वापरला म्हणून हे शक्य झालं.
पण मग काही लोक म्हणू शकतात की हा फक्त योगायोग असेल किंवा पॉझिटिव्ह थिंकिंगचा परिणाम असेल.
हो, हा प्रश्न येतोच. पण लेखक जोर देऊन सांगतात की ही केवळ सकारात्मक विचारसरणी नाही आहे, तर हा एका नैसर्गिक नियमाचा वापर आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा ते काय मांडतात माहितीये, की अनेक लोक नकळतपणे याचा वापर स्वतःच्या विरोधात करतात.
स्वतःच्या विरोधात?
म्हणजे कसं?
म्हणजे सतत अडचणींचा विचार करणं, पैशांची चिंता करणं, अपयशाची भीती बाळगणं.
हो हो.
याने काय होतं, त्याच प्रकारची नकारात्मक कंपनं तयार होतात आणि मग त्याच गोष्टी परत परत अनुभवायला मिळतात.
अच्छा, म्हणजे आपण काय विचार करतो यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
अगदी. आपल्या कंपनांवर जाणीवपूर्वक नियंत्रण ठेवणं, त्यांना सकारात्मक ठेवणं महत्वाचं आहे, असं लेखक सुचवतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं आतलं जग, आपले विचार, आपल्या भावना हे आपलं बाहेरचं वास्तव घडवतं, हा या सिद्धांताचा मूळ दावा आहे.
अगदी बरोबर. या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट होते की या आकर्षणाच्या सिद्धांतानुसार आपल्या भावना, विचार, विश्वास आणि कृती या काही फक्त आपल्या मनातल्या गोष्टी नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की ह्या शक्तिशाली ऊर्जा आहेत ज्या बाहेरच्या जगावर, आपल्या अनुभवांवर परिणाम करतात.
तर मग ह्या पुस्तकातून घेण्यासारखा मुख्य मुद्दा हाच की सकारात्मक कंपनांनी सकारात्मक अनुभव येतात आणि नकारात्मक कंपनांनी नकारात्मक.
आणि भावनांमध्ये आपलं वास्तव घडवण्याची इतकी शक्ती असेल, जसं हे पुस्तक सांगतं, तर आपण प्रत्येक क्षणी दिवसभरात नक्की कोणत्या प्रकारची ऊर्जा बाहेर टाकत आहोत याबद्दल विचार करणं, सजग राहणं.
हम्म. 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 हो, हे किती महत्वाचं ठरू शकतं नाही का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.